आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सार चोजविले. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. आपले दत्त महाराज म्हटले की हे आपले एक अनन्यसाधारण महत्त्व असलेले दैवत आहे. आणि दत्त महाराज म्हणलं की नवनाथ हे योगायोगानं आपल्या पुढे येतातच. ज्या ज्या वेळेला पृथ्वीवरती अधर्म फोफावत असतो त्या त्या वेळेला देवांना धर्माच्या स्थापनेसाठी, धर्माचे रक्षण करण्यासाठी या धर्तीवर नेहमीच अवतार धारण करावा लागला आहे. नवनाथ सुद्धा असाच एक संप्रदाय आहे आणि नवनाथांचे गुरु म्हणजेच साक्षात त्रिमूर्ती दत्त महाराज हेच होय. वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा दत्त महाराज हेच मूळ आहेत. म्हणूनच प्रत्येक वारकरी हरिपाठ म्हणताना म्हणतो की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मच्छिंद्र तयाचा मुख्य शिष्य. मच्छिंद्राने बोध गोरक्षासी केला, गोरक्ष वोळला गहिनी प्रती. गहिनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवे सार चोजविले. दत्त महाराज म्हणजे हे एक योगसिद्धी प्राप्त करून देणारे दैवत आहे अशी जनसामान्यात मान्यता आहे. त्याचप्रमाणे संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांनी सुद्धा दत्त महाराज हे त्रिमुखी असल्याचा उल्लेख आपल्या अभंगातून केलेला आहे. गळ्यात रुद्राक्ष माळा धारण करणारी, अंगावर भस्माचे पट्टे ओढणारे, त्यांच्या मागे गाय उभी असलेली आणि समोर चार कुत्री त्यांच्या पायाशी लोळण घेत असलेले असे दिगंबर म्हणजे फक्त पितांबर नेसलेल्या अशा अवस्थेत दत्त महाराज हे ध्यानस्थ बसलेले असतात. चार कुत्री म्हणजेच चार वेद आणि शंकराचे ते भैरव मानले जातात. दत्त महाराजांच्या अंगावर भस्म आहे यावरून ते स्मशानात राहणाऱ्या महादेवाचे ध्यान करत असल्यासारखे दिसतात. दत्त महाराजांच्या जन्माची आख्यायिकाही आपल्या सगळ्यांना माहीत आहेच. दत्त महाराज हे जवळपास सुमारे पाचव्या शतकापासून ते पुराण वाङ्मयामध्ये प्रसिद्ध झालेले आहेत. मार्कंडेय पुराणामध्ये दत्त महाराजांचा उल्लेख हा सतराव्या अठराव्या अध्यायात केलेला आहे. त्याचप्रमाणे दत्तांचे पिता अत्री ऋषी हे ऋग्वेदातल्या पाचव्या मंडळातील ऋचांचे संकलक होते आणि अनसुया माता ही सुद्धा सांकेतत्वज्ञानी कपिल म्हणून, तर कपिल यांची बहीण, तर महाभारतामध्ये जी कुंती माता होती त्यांना असामान्य आशीर्वाद देणारे तापट जे दुर्वास ऋषी होते ते अनसुया मातेचे पुत्र.
तर पुराणात वर्णन केल्याप्रमाणे दत्त महाराजांच्या शिष्यांपैकी यदु अलर्क हे क्षत्रिय वृत्तीचे दत्त महाराजांचे पट्टशिष्य. दत्त महाराजांना दत्त संप्रदायामध्ये महानुभाव पंथ, लीलाचरित्र या संप्रदायातील जे भक्त आहेत ते दत्त महाराजांना आपले उपास्य दैवत म्हणतात. दत्त महाराज हे अनेक वारकऱ्यांना सुद्धा पूज्य आहेत. श्री एकनाथ महाराज, श्री ज्ञानदेव महाराज हे सुद्धा दत्त उपासक होते. दत्त महाराजांना मुख्यत्वे आपले गुरु मानून त्यांचे भक्त दत्त महाराजांची उपासना करतात आणि दत्त महाराजांच्या उपासनेमध्ये दत्त महाराजांच्या पादुकांना विशेष प्राधान्य दिलेले आढळून आलेले आहे. दत्त महाराजांची कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र या राज्यातील काही तीर्थक्षेत्रे खालीलप्रमाणे आहेत. कडगंची कडगंची हे सायमदेवांचे दत्तक्षेत्र असून ते कर्नाटक राज्यामध्ये गुलबर्गा या शहरापासून साधारण एकवीस किलोमीटर अंतरावर गुलबर्गा आणि आळंद रस्त्यावर असलेले हे पवित्र दत्तक्षेत्र हे स्थान श्री सायमदेवांचे स्थान म्हणून आपल्या पुराणामध्ये प्रसिद्ध आहे. श्री सरस्वती गंगाधर यांनी पवित्र असलेला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ त्यांनी येथे लिहिला आणि कडगंची येथेच आपल्याला श्री गुरुचरित्राची मूळ प्रत सुद्धा पाहावयास मिळते. तसेच दुसरे दत्तक्षेत्र म्हणजे कर्दळीवन. कर्दळीवन म्हणजे अक्कलकोट स्वामी महाराजांची बखर. गुरुचरित्र पंत महाराज बाळेकुंद्रीकर यांचे चरित्र, श्रीपाद श्रीवल्लभ यांचे चरित्र आणि श्री गुरुचरित्र या दत्त संप्रदायातील साहित्यामध्ये आपल्याला कर्दळीवनाचा उल्लेख आढळून येतो. त्याचप्रमाणे औदुंबर हे देखील एक दत्तक्षेत्र, कारंजा म्हणजेच श्री नरसिंह सरस्वती यांचे जन्मस्थान. त्याचप्रमाणे कुरवपूर हे दत्तावतारी प्रथम अवतार श्रीपाद श्रीवल्लभ यांचे जन्मस्थान. त्यानंतर गरुडेश्वर, नर्मदा नदीवरच्या काठावरचे अत्यंत निसर्गरम्य सुंदर असे ठिकाण. आपण जेव्हा नर्मदा परिक्रमेला जातो त्यावेळेला हे स्थळ आपल्याला लागतेच आणि येथे आपल्याला दत्तांची तीनमुखी मूर्ती पाहायला भेटते. दत्त जयंतीला आणि परमपूज्य श्री टेंभे स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीला या ठिकाणी प्रमुख उत्सव होतात. त्याचप्रमाणे गाणगापूर श्री नरसिंह सरस्वती महाराजांनी आपले वास्तव्य करून या क्षेत्राचा तपाचरण तीर्थाटनामध्ये त्यांनी समावेश केला आणि गाणगापूर आणि नरसोबाची वाडी ही दत्त संप्रदायामध्ये दत्त महाराजांच्या भक्तांसाठी अत्यंत श्रद्धेचे ठिकाण बनलेले आहे. नरसिंह सरस्वती महाराज हे औदुंबर क्षेत्री सुद्धा राहिले. औदुंबर हे स्थान सांगलीपासून साधारण चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. त्याचप्रमाणे श्री गुरुचरित्रामध्ये सुद्धा गाणगापूरचा उल्लेख केलेला आहे. तसेच गिरनार हे दत्त महाराजांचे पवित्र तीर्थक्षेत्र हे गुजरातमध्ये आहे आणि दत्त महाराजांनी साधारण साडेबारा हजार वर्ष त्यांनी येथे राहून तपश्चर्या केले असे मानले जाते. गुजरातमधून जुनागड स्टेशनपासून साधारण गिरनार हे सात किलोमीटर अंतरावर असून येथे जैन धर्मियांचे नाथांचे मंदिर सुद्धा आहे, नेमीनाथांचे मंदिर सुद्धा आहे, तसेच गोरक्षनाथांची दत्तधुनी सुद्धा आहे. या ठिकाणी सोमवारी सकाळी सात ते नऊ या वेळेला सर्व ध्वनी सामग्री या ठिकाणी धुनी सामग्री या ठिकाणी रचल्यावरती तेथे आपोआपच अग्नी प्रज्वलित होतो असेही सांगितले आहे. त्याचप्रमाणे तेथे एक कमंडलू म्हणजेच कुंड नावाचे एक कुंड आहे. या जागी दत्त महाराजांनी आपला कमंडलू फेकल्याने या ठिकाणी प्रत्यक्ष गंगा अवतरली असे मानले जाते. नरसोबाच्या वाडीलाच दत्तप्रभूंची राजधानी असे संबोधले आहे. त्यानंतर पुढचे ठिकाण म्हणजे नारेश्वर. गुजरात राज्यातील हे ठिकाण असून श्रीरंग अवधूत महाराज यांच्या वास्तव्याने हे तीर्थक्षेत्र अतिशय पावन झालेले आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज हे त्यांचे गुरु असून श्री क्षेत्र हे जे क्षेत्र आहे ते गुजरातमध्ये वडोदरा या ठिकाणापासून साधारण साठ किलोमीटर अंतरावर हे तीर्थक्षेत्र आहे. नर्मदा परिक्रमा करताना या क्षेत्राचे आपल्याला दर्शन होते. या क्षेत्रामध्ये दत्त जयंती आणि गोकुळाष्टमी या उत्सवाच्या वेळेला अतिशय हर्षोल्लासाचे वातावरण असते आणि हे उत्सव मोठ्या प्रमाणात येथे साजरे केले जातात. त्यानंतर नेपाळचे भडगाव अथवा त्यालाच भक्तपूर असे सुद्धा म्हणतात. येथे सुद्धा दत्त महाराजांचे मंदिर आणि त्यांची उपासना सर्वजण करतात असे आढळते. चित्रकूट पर्वताजवळ अनसुया पर्वत ही दत्त महाराजांची जन्मभूमी असल्याचे सर्व दत्तभक्त मानतात. त्याचप्रमाणे एकमुखी आणि द्विभुज अशी दत्त महाराजांची मूर्ती असलेले हे स्थान, तसेच पिठापूर, बसव कल्याण, बाळेकुंद्री, माहूर, माणगाव हे सुद्धा दत्त महाराजांचे तीर्थक्षेत्र आहेत. त्याचप्रमाणे आंबेजोगाई येथे श्री संत दासोपंत आणि आद्य कवी मुकुंदराज यांच्या वास्तव्याने पावन झालेले हे तीर्थक्षेत्र म्हणजेच अंबाजोगाई. दासोपंथी पंथाचे हे तीर्थस्थान असून त्या तीर्थक्षेत्राचे वैशिष्ट्य म्हणजे येथे दत्त महाराजांची एकमुखी मूर्ती आहे आणि दासोपंत हे दत्त महाराजांचे निस्सीम भक्त आहेत. श्री दत्त महाराजांनी दासोपंतांना त्यांच्या सगुण रूपात दर्शन दिले होते असे सर्व भक्त मानतात. दासोपंतांनी स्थापन केलेले हे दत्त महाराजांचे मंदिर म्हणजे मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये या अंबाजोगाई या ठिकाणी आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर हे सुद्धा दत्त महाराजांचे अंशावतार म्हणजेच कुंभारस्वामी यांचे हे तीर्थक्षेत्र. स्वामींचा निवास असलेल्या कुंभार नावाच्या गल्लीमध्ये दत्त महाराजांचे मंदिर आहे.
त्याचप्रमाणे खामगाव हे दत्ततीर्थक्षेत्र बुलढाणा जिल्ह्यामध्ये खामगाव नावाचे दत्ततीर्थक्षेत्र आहे. या ठिकाणी संत पाचलेगावकर महाराजांचा मुक्तेश्वर नावाचा आश्रम आहे. या ठिकाणी दत्त महाराजांच्या निर्गुण पादुका आणि टेंभे स्वामींनी दिलेली दत्त महाराजांची मूर्ती, यामुळे हे स्थान जागृत मानले गेले आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.